नमस्कार मित्रांनो, बरीच लोक आम्हाला आमच्या गायींबद्दल विचारतात आणि गायी कशा आहेत दाखवा म्हणतात. तर चला आपण एक गायींची टूर घेऊया, प्रत्येक गायीचा व्हिडिओ बनवूया. जी गोदा आहे, गोदावरी बघा, आमची नर्मदा आहे, आमची रेवा आहे, रेवा ये माव गुड गर्ल, रेवा. आणि बा ही आमची कावेरी आहे, कावेरी ये माव. सिंधू आहे, सिंधू, सिंधू ए सिंधू पिल्या, गुड गर्ल. हा आमचा कान्हा आहे, कान्हा अजून पूर्ण रेडी नाही झाला आहे पिल्लू तयार करायला. हे आहे आमची नंदिनी, अजून एक तीन चार महिन्यामध्ये ही पण लागायला तयार. ही आहे सरिता, सरिता ये का माव. ही निधी आहे आणि ही गोमती आहे.